नमस्कार मित्रांनो, तर साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की देविका सत्या मीरा यांच्यासाठी मसाला दूध बनवते. त्याच्यामध्ये ती लाल तिखट घालते. मीरा ते दूध पिणार असते. सत्या म्हणतो, मला हिच्यावरती अजिबात विश्वास नाहीये. सत्याचा आरडाओरडा ऐकून निरूपा तिथे येते. निरूपा सत्यावर ओरडते. निरूपा म्हणते, कसला आरडाओरडा लावलाय हा सगळा? सत्या म्हणतो, निरूपा बरं झालं तू आलीस. अगं तुझ्या लाडक्या सुनेने आमच्या दोघांसाठी हे छान मसाला दूध बनवले. निरूपा म्हणते, तुमच्यासाठी आणि मसाला दूध? तुमच्या हातात सगळं आयतं द्यायला तुम्ही आहात तरी कोण? तुमची लायकी तरी आहे का तेवढी? सत्या विचारतो, मग निरूपा हे दोन्ही ग्लास तूच पिणार का? निरूपा म्हणते, हो मी पिणार. माझ्या सुनेने केलंय ना, मग मीच पिणार. मी हे दोन्ही ग्लास मसाला दूध पिणार आणि मीच माझं तोंड गोड करणार. निरूपा पटकन एक ग्लास दूध उचलते आणि ते तोंडाला लावते. देविका पंकज तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण निरूपा पटकन एका घोटात तो अख्खा ग्लास पिऊन टाकते आणि तिच्या कानातून जाळ यायला लागतो. निरूपाला त्रास होत असतो, पण ती काहीच बोलून दाखवत नाही. ती म्हणते, चांगले मसाला दूध चांगले. सत्या म्हणतो, हो विषय आहे का, देविकाने बनवले. कोण गोड वागतंय कोण तिखट वागतंय या सत्याला सगळं समजतं. जेव्हा जेव्हा मला तुम्ही नडणार त्या त्या वेळेला मी तुम्हाला तुमची लायकी दाखवणार. निरूपा चिडचिड करते आणि तिथून निघून जाते. देविका दुधाचा ग्लास खाली आपटते आणि पंकज देविका तेही आतमध्ये जातात. सत्या म्हणतो, धुमके तू काय आली ना मजा, आज यांना अद्दल घडवली आहे. आता त्या संजय साखरेची बारी. मीरा म्हणते, काही काळजी करू नका, आपण उद्याच त्याला चांगली अद्दल घडवू. तर इकडे रवीला रियाची आठवण येत असते. रियाचं लग्न ठरलंय, तिचं आपल्यावर प्रेम आहे, या सगळ्याचा तो विचार करतो. रवी मनात म्हणतो, आत्ताच मला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. आता मी काही नाही केलं तर माझ्या हातातून सगळं निसटून जाईल. माझं रियावर जीवापाड प्रेम आहे आणि मला तिच्याशीच लग्न करायचंय. पण पप्पा आणि दादांचं काय? त्यांचा आमच्या नात्याला विरोध आहे. कुणाशी बोलू या विषयावर? वहिनीशी बोलू का? नको. मीरा वहिनी पण सध्या दादाच्या टेन्शनमध्ये. काय करू मला काही कळत नाहीये. काय करू? मला असं वाटतंय की डायरेक्टली रियाशी बोलायला हवं, तीच मला समजून घेऊ शकते. रवी रियाला फोन लावायला घेतो आणि तेवढ्यात तिथे पप्पा येतात. पप्पा रवीला म्हणतात, अरे रव्या, किती दिवस झाले तुझ्याशी नीट बोलणं नाही, बसणं नाही, म्हणून म्हटलं की आज तुझ्याशी बोलावं. सगळं ठीक चालू आहे ना? रवी म्हणतो, हो पप्पा, सगळं नीट चालू आहे. पप्पा रवीच्या मेहनतीचं, त्याच्या वागण्याचं कौतुक करतात आणि त्याला स्वतःची काळजी घ्यायला सांगतात. पप्पांच्या बोलण्यामुळे रवी जरासा इमोशनल होतो. तो विचार करतो की नको, रियाशी पण या विषयावर बोलायला नको. तो डोळे पुसतो आणि पुन्हा आपल्या कामाला लागतो. तर इकडे संजयची बायको संजयला भेटायला येते. ती दरवाजा नॉक करते. संजय दरवाजा उघडतो आणि म्हणतो, तू तू इथे काय करतेस? तो बायकोला आतमध्ये घेतो आणि दरवाजा लावून घेतो. संजय बायकोला विचारतो, तू इथे काय करतेस आणि तुला इथे येताना कुणी बघितलं तर नाही ना? बायको म्हणते, ते जाऊ द्या हो, तुम्हाला काही झालं तर नाही ना? तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना? दाखवा, कुठे लागलंय का तुम्हाला?
संजय म्हणतो, मला काही झालेलं नाहीये. त्याची बायको म्हणते, अहो मला तर कळलं तुमच्या डोक्याला लागलं होतं, खूप रक्त वाहत होतं, तुमची तब्येत खूप सिरियस आहे कळलं होतं. संजय म्हणतो, काही पण काय बोलतेस तू, मला काही झालेलं नाहीये आणि तू हे सगळं तुला कोणी सांगितलंय? बायको म्हणते, अहो असं काय करता, मला तुमच्या मित्राचा फोन आला होता. संजय म्हणतो, कोणता मित्र? मी इथे आहे हे कोणालाच माहिती नाहीये. बायको म्हणते, अहो मग तो फोन कोणी केला होता? संजय म्हणतो, कोणता फोन, कोणी केला होता? तेवढ्यात तिथे मीरा आणि सत्या येतात. सत्या म्हणतो, मी फोन केला होता. सत्याला आठवतं की त्याने संजयच्या बायकोला फोन लावला होता आणि खोटं खोटं संजयला लागलंय हे सांगितलं होतं. संजयची बायको काळजीने धावत पळत त्याच्याकडे येणार त्याला माहिती होतं आणि तिचा पाठलाग करत तो संजयपर्यंत पोहोचला. सत्या संजयकडे येतो आणि संजयला म्हणतो, संजय तू मरायचं नाटक करू शकतोस, मग तुला लागलंय असं नाटक तर आम्ही करू शकतो ना? आणि तुला काय वाटलं रे, तू लपून बसशील आणि आम्हाला तू सापडणार नाही का? अरे हे सगळं मुद्दाम केलं होतं, तुला पकडण्यासाठी केलं होतं. संजय खूप घाबरतो, त्याची ततपप होत असते. तो म्हणतो, ऐकून तरी घ्या ना, काय झालं ते सांगायचंय मला. सत्या त्याची कॉलर धरतो. सत्या म्हणतो, ए गप्प बसायचा, आवाज नाही पाहिजे. आणि काय रे, का केलंस हे तू सगळं? मला सगळ्यात का अडकवलं होतंस तू, बोल. सत्या संजयला फोडून काढत असतो आणि संजयची बायको हात जोडून त्याला विनवण्या करत असते, संजयला मारू नका असं म्हणत असते. सत्या काही ऐकायला तयार नसतो, तो संजयला खूप मारतो. संजय त्याची बायको पाया पडतात आणि सत्याला म्हणतात, प्लीज आमचं ऐका, मारू नका, एकदा माफ करा, फक्त एकदा माफ करा. मीरा म्हणते, पैशांसाठी हे सगळं केलं होतं ना तुम्ही, पण या सगळ्याचा त्रास आम्हाला किती झाला ते तुम्हाला माहिती आहे का? आमच्या पण घरी आई बाबा आहेत, हे तिथे जेलमध्ये असताना आम्हाला किती त्रास झाला याचा हिशोब कधी ठेवलाय का तुम्ही? मीरा सत्याला म्हणते, याला पोलीस चौकीला घेऊन चला, आता पोलीसच काय द्यायचं तो न्याय निवाडा देतील. सत्या संजयची कॉलर धरतो आणि त्याला फरफटत पोलीस चौकीला घेऊन जातो. सत्या पोलिसांसमोर संजयला आणून फेकतो. सत्या म्हणतो, साहेब मी निर्दोष आहे, त्याचा हा पुरावा, ज्याचा माझ्या हातून ॲक्सिडेंट झालाय असं सगळे म्हणत होते ना, तो हाच आहे संजय साखरे. यानेच ॲक्सिडेंट झाल्याचं नाटक केलं आणि मला फसवलं होतं. मीरा म्हणते, साहेब बघताय ना, हाच आहे तो माणूस, याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि याने मरणाचं नाटक केलं होतं. आता त्याने का केलं, कोणाच्या सांगण्यावरून केलंय का, हे सगळं तुम्ही शोधून काढणार आहात का? आता ते पण मला शोधायचे, कारण या माणसामुळे माझ्या नवऱ्याला जेलमध्ये जावं लागलं होतं आणि माझ्या नवऱ्याला खूप त्रास झाला होता या गोष्टीचा. या माणसाला आत्ताच्या आत्ता तुमच्या ताब्यात घ्या. इन्स्पेक्टर केसची फाईल आणतात, ती फाईल चेक करतात आणि म्हणतात, साखरे नाही, जाधव, पितांबर जाधव यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि पितांबर जाधव याचा ॲक्सिडेंट झाला त्यामुळे तुला अटक झाली होती, या साखरेचा ॲक्सिडेंट झाला म्हणून अटक नव्हती झालेली. इन्स्पेक्टर मीराला म्हणतात, मॅडम तुम्ही चुकीचा माणूस आणलाय हा.
मीरा म्हणते, काय बोलताय तुम्ही, पितांबर जाधव? मीरा, सत्या यांना काहीच कळत नाही की हे सगळं काय चालू आहे. आधी एक वेगळ्या माणसाचं नाव होतं आणि आता वेगळ्याच भलत्याच माणसाचं नाव. ते विचार करत असतात. तर इकडे रियाला रवीची आठवण येत असते. रियाला असं वाटतं की आत्ता त्याला फोन लावा आणि आत्ता बोलावं. रवीचं आपल्यावर किती प्रेम आहे हेही तिला माहिती असतं. रिया रवीचा फोटो बघत असते आणि तेवढं तिचे वडील तिथे येतात. रियाचे आई वडील तिला चिडवत असतात. आता लग्न जवळ आलंय, मनात हुरहुर असेल, पोटात फुलपाखरू उडत असतील, असं खूप चिडवत असतात. रिया वैतागते. रिया म्हणते, हे काय चालू आहे सगळं? तुम्ही कोणाबद्दल बोलताय, कशाबद्दल बोलताय? विक्रांत म्हणतो, रिया, येत्या रविवारी साखरपुडा आणि त्याच्या पुढच्या रविवारी लग्न आहे तुझं. हे बघ, लग्नाची पत्रिका सुद्धा छापून आली आहे. रिया म्हणते, रविवारी लग्न आहे? विक्रांत म्हणतो, हो रविवारी. रियाची आई रियाला म्हणते, आता बस्ता बांधायला घ्यायचा आहे. अगं इथे जवळच एक दुकान आहे, खूप छान दुकान आहे, सिल्कच्या साड्या, पैठण्या वगैरे सगळं तिथे मिळतं, आपण तिथेच जाऊ. विक्रांत म्हणतो, हो, पैसे वगैरे काही बघायचं नाही, आपली एकुलती एक मुलगी आहे, बिनधास्त खर्च करायचा आहे, आपल्या लेकीला सगळं बेस्टच मिळायला पाहिजे. रिया ती पत्रिका फाडून फेकते. शलाका ओरडते. शलाका म्हणते, रिया हे काय करतेस तू? रिया म्हणते, तुम्हाला कसं कळत नाहीये? तुम्हाला माझ्यासाठी बेस्ट हवंय ना, हे बेस्ट नाहीये. विक्रांत ओरडतो. विक्रांत म्हणतो, रिया शांत हो हा. रिया म्हणते, नाही, मी शांत होणार नाही, माझ्या परमिशनशिवाय तुम्ही माझं लग्न लावू शकत नाही. शलाका म्हणते, ए हे सगळं तुझ्या भल्यासाठी होते, तुझ्या परवानगीचा प्रश्नच येत नाहीये इथे. रिया म्हणते, मम्मी पप्पा तुम्हाला कसं कळत नाहीये, हे माझ्या भल्याचं नाहीये. विक्रांत म्हणतो, हे बघ रिया, तुझ्यासाठी आम्ही रॉकीला नवरा म्हणून निवडले आणि तो तुझ्यासाठी एकदम बेस्ट आहे. रिया म्हणते, डॅडा तू ठरवलेल्या मुलासोबत मी कधीच लग्न करणार नाहीये. विक्रांत विचारतो, मग तुला कोणाशी लग्न करायचंय? रिया रवीचा फोटो दाखवते आणि सांगते की मला याच्याशी लग्न करायचंय. रियाचे आई वडील रियावरती भडकतात. तर इकडे चौकीमध्ये सत्या विचारतो, आता हा कोण आहे जाधव, कोणाबद्दल बोलताय तुम्ही? इन्स्पेक्टर म्हणतात, हा तोच आहे ज्याला तू गाडीने उडवलं आणि मारलं. सत्या विचारतो, हे असं अधूनमधून कसं काय उगवलं? कालपर्यंत तुम्ही या साखरेचं नाव घेत होतात. ॲक्सिडेंट झालेला माणूस संजय साखरे होता आणि तो तुमच्या समोर उभा आहे आता. हे पितांबर जाधव वगैरे हे काय मध्येच नवीन काढले तुम्ही? इन्स्पेक्टर ओरडतो. इन्स्पेक्टर म्हणतो, ए मला जाब विचारणारा तू कोण आहेस रे, आणि तू स्वतःला कोण समजतोस? तू नेमका कोणाचा ॲक्सिडेंट केलाय ना मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू सांगायची गरज नाहीये की तू कोणाचा ॲक्सिडेंट केलायस. विक्टीम पितांबर जाधव आणि आरोपी सत्यजित गायकवाड एवढं मला चांगलंच माहिती आहे.
मीरा म्हणते, साहेब तुम्ही बोलताय ना ते बरोबर असेल, पण अहो हे पितांबर जाधव आजपर्यंत हे नाव कधीच ऐकलं नव्हतं. अहो मी तुम्हाला खरं सांगते, हाच आहे तो माणूस ज्याच्यामुळे हे आतमध्ये गेले होते. आम्ही याच्या घरी गेलो होतो, घरच्यांना भेटलो होतो. याची बायको समोरच उभी आहे, तिने सगळं स्वतःच्या तोंडाने कबूल सुद्धा केलंय. इन्स्पेक्टर साखरे आणि त्याच्या बायकोला म्हणतात, ए तुमच्या दोघांचं इथे काय काम आहे, चला निघा इथून, हे पोलीस स्टेशन आहे, धर्मशाळा नाहीये. साखरे आणि त्याची बायको जात असतात. सत्या त्या दोघांना थांबवतो. मीरा म्हणते, साहेब आम्हाला 100% लक्षात आहे, त्या दिवशी यांचाच ॲक्सिडेंट झाला होता. तुमचा काहीतरी गोंधळ होतोय, तुम्ही प्लीज पुन्हा एकदा चेक करा ना. इन्स्पेक्टर ओरडतात. इन्स्पेक्टर म्हणतात, काय गये स्वतःला जास्त शहाणी समजतेस का तू? आमचे नियम भंग करायला जाऊ नकोस, नाहीतर तुला आतमध्ये टाकीन. सत्या ओरडतो. सत्या म्हणतो, ओ साहेब काय बडबडताय तुम्ही? अहो आम्हाला पण आमची बाजू आहे आणि ती आम्हाला आमची बाजू मांडू द्या, आम्हाला बोलायची एक तरी संधी द्या. इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे बोला तुम्ही काय बोलायचे ते. सत्या म्हणतो, तुम्हाला असं वाटतंय ना की मी ॲक्सिडेंट केलाय, पण ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी हा माणूस तिथे होता. अहो याच्या मागे मागे मी हॉस्पिटलला सुद्धा गेलो होतो आणि तिथे गेल्यावरती मला समजलं की हा माणूस कधीच मेलाय. इन्स्पेक्टर विचारतात, तुम्ही याची डेड बॉडी बघितली होती? याची बॉडी तुम्ही बाहेर घेऊन गेला होतात का? सत्या म्हणतो, नाही हो साहेब, आणि अशी कशी कोणाची बॉडी घेऊन जाऊ शकतो? अहो मी फक्त माणुसकी म्हणून. इन्स्पेक्टर म्हणतात, वा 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 वा, म्हणजे माणुसकी म्हणून तू माणसं मारायची का? वा वा, काय जमाना आलाय, म्हणजे ॲक्सिडेंट करून तू एका माणसाला मारलंस, भेकडासारखा पळून गेलास, आणि तू काय विचारणार रे कोण मेलंय आणि कोण जिवंत आहे ते? आणि आता इथे आलायस स्वतःची बाजू मांडायला. ए पण सत्या, एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या माणसाला मारलंयस ना त्या माणसाचं नाव आहे पितांबर जाधव. मीरा म्हणते, साहेब प्लीज एकदा ऐकून घ्या. अहो तुम्ही जो म्हणताय ना तो ॲक्सिडेंट कोणता तरी वेगळा असेल आणि कृपा करून यांना या प्रकरणामध्ये अडकवू नका. इन्स्पेक्टर ओरडतात आणि तिला गप्पा बसायला सांगतात. इन्स्पेक्टर म्हणतात, एवढं तर समजून मी कुणालाच सांगत नाही, गुन्हेगाराला तर नाहीच नाही सांगत. ए सत्या, तू आरोपी आहेस आणि तू आरोपीच राहणार. आत्ता जरी तुला बेल मिळाली आहे ना तरी आयुष्यभर तू माझ्याच जेलमध्ये सडणार, हे पण मी तुला सांगून ठेवतोय. सत्या घाबरतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर थोड्या वेळाने सत्या मीरा वकिलांकडे जातात आणि वकिलांना सगळं समजून सांगत असतात. सत्या म्हणतो, अहो साहेब तो ॲक्सिडेंट झालेला माणूस संजय साखरे नाहीये हे ते इन्स्पेक्टर म्हणतायत. तो इन्स्पेक्टर काही पण वेड्यासारखं बडबडतोय. वकील पेपर चेक करतात आणि म्हणतात, तो वेड्यासारखं नाही बडबडत आहे, तो अगदी बरोबर बोलतोय.
सत्या, मीरा खूप कन्फ्यूज झालेले असतात. काय होते हे त्यांना काही कळत नाही. ते दोघे तिथून निघतात. सत्या चिडचिड करत रस्त्याने चाललेला असतो. मीरा म्हणते, अहो काय हे सगळं चालू, काय होतं हे सगळं? सत्या म्हणतो, तो सुजित कुमार जर आडवा येणार असेल ना तर त्याची गाठ माझ्याशी आहे. मीरा म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, आपण काही ना काही मार्ग नक्कीच काढू. सत्या म्हणतो, आता फक्त एकच मार्ग, आपण फक्त लढायचं आणि त्या सुजितला सोडायचं नाही.